ShortCircuit मुळे लागलेल्या भीषण आगीत तीन घरे जळून खाक, संसारासह साखरपुड्याची स्वप्नेही जळून राख. नमस्कार, आपण पाहतात NaVarajyaLive news network. Jalgaon शहरात आज सकाळी घडलेल्या एका हृदयद्रावक घटनेने परिसर हादरून गेला आहे. पांजरापोळ पाण्याच्या टाकी परिसर तरुण कुडापा चौकात ShortCircuit मुळे लागलेल्या भीषण आगीत तीन कुटुंबांचे संसार क्षणार्धात उद्ध्वस्त झाले. आज सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास अचानक घराला लागलेल्या आगीत त्यानंतर फ्रीज कॉम्प्रेसरचा स्फोट झाल्याने आगीने रुद्ररूप धारण केले. या आगीत गणेश शंकर शिरसाडे, निलेश शंकर शिरसाडे आणि सुभद्राबाई दगडू सपकाळे यांची घरे पूर्णपणे जळून खाक झाली आहे. घरातील संसार उपयोगी वस्तू, कपडे, धान्य इतकेच नाही तर गणेश शिरसाडे यांच्याकडे साखरपुड्यासाठी खरेदी केलेल्या वस्तूही या आगीत भस्मसात झाल्या आहेत. जळालेल्या घराकडे पाहताना कुटुंबियांचे अश्रू अनावर झाले. डोळ्यांसमोर आयुष्याची मेहनत जळताना पाहून अनेकांच्या काळजात जर झालं. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, हीच एक दिलासादायक बाब आहे. आगीची माहिती कळताच नागरिकांनी तत्काळ अग्निशामक विभागाला कळवले. या ठिकाणी अग्निशामक विभागाने तात्काळ पाचारण करून 4 बंबांच्या साहाय्याने या पथकाने शर्थीचे प्रयत्न करत आग आटोक्यात आणली. आमदारांची घटनास्थळी धाव. या घटनेची माहिती मिळताच जळगाव शहराचे आमदार राजीव मामा भोळे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली व पीडित कुटुंबाची भेट घेत त्यांनी त्यांना धीर दिला आणि त्यांना लागणाऱ्या संसार उपयोगी वस्तू मिळवून देण्याचे आश्वासन देत व तात्काळ त्यांना ह्या संसार उपयोगी वस्तू उपलब्ध करून दिल्या. यावेळी महापौर दीपमाला काळे, उपमहापौर मनोज चौधरी, नगरसेवक सुनील खडके, विश्वनाथ खडके, पियुष कोल्हे, कैलास सोनोने, निलेश तायडे, कल्पेश सोनोने, संजय चौधरी हे या ठिकाणी उपस्थित होते. विठ्ठल मंदिर संस्थांतर्फे निवाऱ्याची व्यवस्था केली आहे. दरम्यान या कुटुंबियांची साठी तात्पुरता निवाऱ्याची व्यवस्था विठ्ठल मंदिर संस्थांतर्फे करण्यात आल्याची माहिती माजी उपमहापौर तसेच नगरसेवक सुनील खडके व विश्वनाथ खडके यांनी यावेळी दिली.
श्री गणेश शिरसाळे बोलते. आमचं घरचं सर्व भलता झालाय.
थांबा ताई, थांबा, थांबा, बोलू द्या त्यांना.
माझ्या आईची बी पावती होती, 3 लाख रुपयाची पावती होती, ती बी माझ्या घरातच होती. आज मी घरी नाही होती. ते 10:30 मध्ये दरम्यान झाली ती. सर्व नुकसान झालं, सोनं नाणं सुद्धा होतं. मग आलं, पैसे बी गेले, माझे आले पैसे बी होते.
मला घरून माझी मिसेस बोलायला आली, मग मी इकडे घराकडे पळाला. घराकडे आला येताच की मला आग दिसली बाजूच्या घरामध्ये. मी पूर्ण परिवाराला बाहेर काढला. बाहेर काढत नाही तितक्या टायमामध्ये हंडी फुटली. माझ्या परिवाराला
आणि नाही कुठे
ShortCircuit झाली.
ShortCircuit मुळे आग लागली.
ShortCircuit झाला का हंडी फुटली दोन्ही?
ShortCircuit
ShortCircuit झालं, ShortCircuit घरामध्ये.
घरी कोणी होतं तेव्हा?
घरात कोणी नव्हते, बाजूच्या घरामध्ये.
असं आहे का?
हा,
घरात कोणी नव्हतं.
घरातलं सर्व लगेच बाहेर काढून टाकलं.
कोणी नव्हते. लगेच इकडच्या घरातले पूर्ण पूर्ण बाहेर काढलं.
मुलं बाळं लगेच बाहेर काढलं आणि ते बाहेर येईल तोपर्यंत लगेच
जो आवाज झाला तो गॅसच्या याचा होता, गॅसच्या मागच्या याचा.
हा,
हा,
लाकडं कोंडले होते, कोंडले असल्या कारणानं लाकडं लगेच बाहेर.
घरामधलं पूर्ण राख झालेलं आहे, काही उरलेलं नाही.
सर्व नुकसान झालं.
पूर्ण घरातलं काहीच राहिलेलं नाही.
पूर्णच पूर्ण राख झालेलं आहे,
डाळ धान्य वगैरे सर्व कपडे लत्ते सर्व सर्व जळून खाक झाले, भांडे कुंडे सर्व.
काहीच उरलं नाही. माझं नाव आहे निलेश शंकर शिरसाळे. आमचे 3 घरं राख झाले लाईनशीर.
अगोदर सर्वात अगोदर आम्ही आरती करत होते मंदिरावरती. आज महाशिवरात्री असल्यामुळे आम्ही सर्वजण आरती चालू होती. आम्हाला दिसला धूर निघतोय. आम्ही अर्धी आरती सोडून तिकडे पळाले. तिकडे पळालून सर्वजण पियुष भाऊ होते, निरू आबा होते, विरण भाऊ खडके होते, सर्वचे सर्व जेवढे आलेले होते सर्वांनी सहकार्य केलं, पाण्याचा मारा केला. तेवढ्यात फ्रीजचं जे मागचं सिलेंडर असतं त्याचा आवाज झाला. आम्हाला असं वाटलं सिलेंडर वगैरे फुटतंय बुवा. आम्ही सर्व वापस मागे पळाले. तोपर्यंत बंब आला. बंब आल्यानंतर आम्ही सर्वांनी जेवढे बी कार्यकर्ते होते सर्वांनी सहकार्य केलं, सर्वांनी आग आटोक्यात आणली. 4 बंब लागले आणि त्यांच्या घरात त्यांच्या भाषेचा साखरपुडा होता, तो सामान भरलेला होता, तो पूर्ण खाक झालेला आहे. आणि आजूबाजूचे दोन्ही घर बी पूर्ण खाक झालेले आहे, काही संसार उरलेला नाहीये. त्या गोरगरिबांना काहीतरी मदत मिळावी ही मी शासनाला मदत मागतो, ही विनंती करतो.
आज पांजरभाऊ टाकीजवळ सकाळी साधारण 10च्या दरम्यान ते ShortCircuit झालं आणि तिथे आग लागली आणि सर्व एकदम गरीब कुटुंब होतं. आम्ही तात्काळ तिथे गेलो आणि बरेच लोकांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. महापालिकेच्या गाड्या आल्या फायरच्या आणि आज मला वाटतं त्याच्यात जीवितहानी काही झाली नाही. खरं आज महाशिवरात्री म्हणजे भोलेबाबाची कृपा झाली, कारण ते कुटुंब दोघे कुटुंब मला वाटतं आरतीला तिथे समोरच मंदिर होतं, तिथे आरती ठिकाणी गेले होते. त्याच्यामुळे आज देवाची कृपा झाली त्यांच्यावरती. पण त्यांचा संसार पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे. आज घरातलं किराणा असेल, भांडे असतील, सर्व जळून खाक झालेले आहे. पण मला वाटतं आम्ही त्यांना जी मदत केली आहे, त्यांना भांडे पाठवलेले आहेत, किराणा पाठवलेला आहे, गॅस घेऊन दिलेला आहे आणि बऱ्याच लोकांनी तिथे मदत केलेली आहे. आणि भविष्यात त्यांना आम्ही महापालिकेतून आवास योजनेतून त्यांचे जे दोघी तिघी घरं जळालेले ते आम्ही नवीन बनवून देणारचं त्यांना आश्वासित केलेलं आहे. पुन्हा सांगेल की नागरिकांनी आपल्या घराची काळजी घेणं गरजेचं आहे. आपला संसार उद्ध्वस्त होताना आपल्या डोळ्यांनी पाहिलं हे फार मोठं दुःख आहे. कारण
बांधण्यासाठी पंतप्रधान आवास योजनेतून आमदार राजूमामा भोळे, दीपमालाताई काळे यांनी आश्वासन दिलेले आहे की आम्ही लवकरच त्यांना निधीतून म्हणजे आपल्या योजनामधून त्यांना राहण्याची घराची व्यवस्था ही करून देण्यात येणार आहे. फायर डिपार्टमेंटचे सर्व कर्मचारी, अधिकारी इथे धावून आले आणि सर्वांनी बचाव कार्यामध्ये खूप तत्परता दाखवली. स्वतःची जीवाची पर्वा न करता त्यांनी सुद्धा इथे मदत केली. त्याबद्दल आम्ही सर्व आमच्या जुने जळगावतर्फे त्यांचे आभार मानतो. सुनील वामनराव खोटे, उपमहापौर, जळगाव.
आता बसणार आहे आम्ही, तेच बसणार आहे की प्रभाग क्रमांक 16, प्रभाग क्रमांक 4, प्रभाग क्रमांक 5, जे काही सगळे लोकप्रतिनिधी एक संयुक्तिक मीटिंग घेऊ आणि मदतीचं आवाहन करू की जे जे परिवार, आता पहिले सगळ्यात महत्त्वाचं पंचनामा होणं गरजेचं आहे की त्यात खरोखर काय काय नुकसान झालंय आणि अजून काय काय जास्तीत जास्त तहसीलदारांच्या माध्यमातून पंचनामा करून मदत करता येईल.
टाकी परिसरात सिरसाडे परिवार व कोल्हे आपलं कोळी परिवार या तीन कुटुंबाचं घर होतं. एक शेडमध्ये ते राहत होते. ते शेडात आग लागली आणि ती इतकी भीषण आग होती की तिच्यात त्यांच्या घरातील सगळा सामान हा जळून खाक झाला. तर आम्हाला त्याचं खूप दुःख आहे आणि आता ती आग विझण्यात आली आहे आणि तसंच सगळे या परिसरातील नागरिकांनी या आग विझवण्यात मदत केली आणि तात्काळच फायर ब्रिगेडची आपलं गाडी आल्यामुळे ती आग लवकर लवकर विझण्यात आली. आणि मदतीचं बोलले तर आता तलाठी आप्पा येत आहेत, ते सगळे आता पाहतील, बघतील काय काय किती नुकसान झालंय, त्या हिशोबाने पंचनामा करतील. आणि आम्ही सर्व नगरसेवक असतील, आमदार साहेब असतील व आपले पालकमंत्री साहेब असतील, सर्वांकडनं काय काय मदत होऊ शकते ही आम्ही नक्कीच, म्हणजे ज्यांना जितकी लागणारी मदत आहे आम्ही नक्कीच करण्याचा प्रयत्न करू.